तर माऊ चालली शाळेत, हो ना?
हा.
चला बाय बाय कर, बाय बाय, हाय.
बाय. हाय.
चला उशीर झालाय थोडासा, पाच मिनिटं लवकर शाळेत सोडते. दोन दिवसात म्हटलं तरी चालले आता माऊला न्यायला.
अरे हा चालू पाहिजे ना, त्या दिवस नाहीच चालू तर मग काल फोन केला.
मी आले आता माऊला शाळेतून न्यायला. आता शाळा पाच मिनिटं सुटूनच, तोपर्यंत मी आता थांबते.
मम्मी काम शिकाम
चला पाणी बॉटल तुझी,
शिकाम
ए तुझी पाण्याची बॉटल
मम्मी शिकाम.
का तुला नाही आवडला ड्रेस? ते बघ खाली पप्पा उभे आहेत, पप्पा बघ किती खुश झाली बघ. चला
चला
माऊ कोण आलंय तुला न्यायला?
पप्पा
पप्पा. हो जायचं घरी? तिकडं काय जेवण आहे का?
काय
<laughs> गरीबाचा शाहरुख खान. आणि तू कोण? तू कोण आहेस?
मी अप्पा.
हा हा आप्पा आहेस तू? <laughs> आप्पाचा विषय लय हार्ड आहे हो ना? तसं नाही करायचं, आप्पा आहेस तू. संपवलं पण लॉलीपॉप किती आणले होतेस? चला बाई सगळं आवरायचं आता मला. मग
काय काय आवडायचं म्हणून तुला?
काय काम काय करू लागलं दिसतं.
म्हणून खूप काम करतेस ना ग तू, खूप दमले असशील, दमले असशील ग.
एखादी बाई ठेवतोस मग कामाला? कामाला ठेवतोस बाई?
नको.
तुला माहिती कामाला बाई ठेवलं ती पगार किती घेते? तेवढं जरा मला पाच हजार, मग मला तरी पाच हजार, पाच नाही निदान थोडं तरी पैसे देत जा मला.
पाच हजार. एक कुठे?
कर दे कपने, चल निकल. चलो भाई स्वयंपाक करायचा आहे आम्हाला. आपल्या घरी तर बाई येऊ शकत नाही, त्यामुळं सगळं काही आपणच करणार आहोत. आणि मेन म्हणजे झाले काय, माझं स्टँड आहे ना मम्मीकडे राहिले, त्यामुळं मला आहे ना असं व्हिडिओ करायला आहे ना लय प्रॉब्लेम येतो. फोन पण व्यवस्थित असं ठेवता येत नाही काय नाही, त्यामुळे माझे ब्लॉग पण आहे ना खूप लेट होतात. चला बघूयात असं काय ते. चलो अरे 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 अरे, फोन पडला असता बाबा माझा, एवढा महागाचा फोन आहे बाई. इकडे बघ जरा, इकडे का. हा काय तमाशा लावलाय दोघांनी. हा सगळं आवरून ठेवलं होतं मी, सगळं घर.
रिमोट कुठे? रिमोट कुठे? रिमोट
ही चावी इकडं पडली, हे इकडं इकडं बघ का जरा. तू शाळेतच बरी होतीस, तुला उगाचच मी आणले बर का घरी. हा
शाळेत होती भाजी, साडी घेऊन नीट.
बडबन करा तुमची दोघांची. आमचं जेवणाचा टाइम झालेला आहे. अंडा भुर्जी, चपाती आणि दही. कॉम्बिनेशन काहीच नाही, वेगळं आहे सगळं, कारण आम्ही माणसंच विचित्र आहेत. चला
लाव लाव लाव.
खाव खाव चलो. बर्थडे टू you माव, तुझा बर्थडे आज? हम्म रोज रोज बर्थडे असतो तुझा. हो खा छान छान. वाव, मला दे ना. का ग? इकडे बघ, आवडला तुला? ठेवा खाली, ठेव खाली, ठेव खाली, ठेव इथं खालच्या याच्यात. हा बरं, खाली ठेव, ठेव तिथं, तिथं ठेव तिथं. हा राहू दे, राहू दे.
चला चला लावून घ्या.
Four, four.
हाय.
Hi.
तर आता हा केक आहे जो उरलेला आहे तो मी निम्मा खाल्लाय आणि आता आता मला खायचं आहे. तिने आता खाऊन झाले पण तरी पण माझ्यात आलेली आहे, कारण आणल्या आणल्या तर आपल्याला भेटत नाही, संपल्यावरच भेटतं, तेच पुसून खायचं. <laughs> मग एन्जॉय Cake.
Milk. Milk.
हम्म आता मी माझ्यासाठी मयूरला सांगणार आहे मला केक घेऊन ये म्हणून. हिला थोडं पण नाही देणार, अजिबात नाही. चलो बाय बाय.